भीमा नदी काठावर वसलेला बहादूरगड किल्ला. येथेच छत्रपती संभाजी महाराजांचा छळ झाला आणि संगमनेरहून कवी कलशांना पकडून आणत हालहाल केले. Ahilyanagar जिल्ह्यात व आसपासच्या परिसरात अनेक ऐतिहासिक किल्ले आहेत. यापैकीच एक म्हणजे भीमा नदीच्या काठावर वसलेला बहादूरगड. याच किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा क्रूर छळ झाला होता. संगमनेरहून कवी कलशांना पकडून याच किल्ल्यावर आणत त्यांचाही छळ करण्यात आला होता. त्यावेळी या किल्ल्याला ऐतिहासिकदृष्ट्या मोठं महत्त्व आहे. या बहादूरगड किल्ल्याचे बांधकाम 1672 साली मुघल सुभेदार बहादूर खान यांनी सुरू केले. या किल्ल्याला धर्मवीरगड आणि पेडगाव किल्ला म्हणूनही ओळखले जाते. हा किल्ला आयताकृती असून त्याचे क्षेत्रफळ सुमारे 90 एकरांपेक्षा जास्त आहे. किल्ल्यात 8 प्रवेशद्वारे आहेत, जे सुरक्षा आणि रक्षणासाठी महत्त्वाचे ठरतात. किल्ल्याच्या आत मस्तानी महाल, लक्ष्मीनारायण मंदिर, बालेश्वर मंदिर अशा ऐतिहासिक वास्तू आहेत, ज्या स्थापत्यकलेच्या दृष्टिकोनातून अनमोल मानल्या जातात. किल्ल्यांच्या भिंती आणि प्रवेशद्वारांचे रक्षणात्मक डिझाईनही पाहण्यासारखे आहे.